आपला प्रकार सांध्यांचा कोणत्या दुखीचा आहे हे शोधून त्या पद्धतीत उपचार करणं हे जास्ती युक्त संयुक्तिक ठरणार नाही का? नमस्कार, वैद्य सुविनय दामले. संधिवाताविषयी आणखीन काही जणांना जाणून घ्यायची इच्छा होती. संधिवाताचे एक 2-3 प्रकार पडतात. पहिला संधिवात जो आहे, या संधिवातामध्ये सांध्यांमध्ये तेलाचं प्रमाण जास्ती होणं हा एक प्रकार आहे. दुसरं, या सांध्यांमध्ये आम जमा होणं हा दुसरा प्रकार आहे. आणि तिसरं, सांधा सुकून जाणं असा तिसरा प्रकार आहे. ढोबळमनाने हे तीन प्रकार मी सांगतो तुम्हाला. वाताचा, पित्ताचा, कफाचा, सान्निपातिक, प्रकृतीनुसार असे आणखीनही प्रकार पडतात. आपल्याला प्रकारांमध्ये जाण्याची आवश्यकता नाही, आपल्याला कुठे पेपर सोडवायचा नाही आहे. मला व्यवहारामध्ये या सांध्यांच्या दुखीपासून मोकळं व्हायचं आहे तर काय करायचं? आधी त्याची एक टेस्ट बघायची. माझ्या गुडघ्यावर हात जे ठेवून मी जेव्हा माझ्या गुडघ्याचं आकुंचन प्रसरण करतो, वर खाली करतो, तेव्हा त्याच्यामध्ये काही आवाज येतो का हे बघायचं. जर आवाज येत असेल तर समजायचं की त्याच्यामधलं तेलाचं प्रमाण, स्नेहाचं प्रमाण कमी झालेलं आहे. दुसरा प्रकार जो असतो, याच्यात आवाज येत नाही परंतु हालचाल करताना असमर्थता असते, दुखतं खूप आणि त्यामुळे मग ते सावकाश होतं, नाही हो डॉक्टर अजिबात जमत नाही आहे, अशा पद्धतीच्या वेदना. याच्यामध्ये कदाचित सांध्यांमधलं वंगण जास्ती झालेलं असेल, तिथे पाणी या स्वरूपातला पदार्थ साठलेला असू शकतो. आणि तिसरा प्रकार जो आहे तो तिथे गरम झालेलं असतं. जेव्हा आपण स्पर्श करून बघतो तेव्हा तो आमवात असण्याची शक्यता असते. एक 2-3 महिने या संध्यामध्ये, 2-3 महिने या संध्यामध्ये, 2-3 महिने मग कुठे कोपरा डोपरामध्ये, अशा पद्धतीत हा आमवात जागा सोडत असतो. जसं लक्षण दिसतं तशी चिकित्सा केली तरच फायदा होईल. जिथे वंगण कमी झालेलं आहे तिथे वंगण आणखीन कमी करणारी चिकित्सा, रुक्षण चिकित्सा जर दिली तर फायदा होणार नाही आहे. त्यामुळे ह्या डायग्नोस्टिक मेथड्स ज्या आयुर्वेदात सांगितलेल्या आहेत, कुठेही स्कोपी न करता किंवा कोणत्याही प्रकारच्या पॅथॉलॉजीच्या टेस्ट न करता मला जेव्हा निदान करायचं असतं तेव्हा ह्या क्लिनिकल सिम्पटम्सवर जास्ती भर द्यायचा. आणि या क्लिनिकल सिम्पटम्समध्ये रुग्णाला काय होतंय हे आम्ही बघतो. तुम्हाला काय होतंय हे तुमचं तुम्हाला जास्ती कळतं. त्यामुळे एखाद्या अवयवामधला, सांध्यांमधला आवाज जर येत असेल तर समजायचं की तिथलं तेल कमी झालेलं आहे. मग आता काय करायला पाहिजे? जे कमी झालं आहे ते भरायचं. मग जे तेल कमी झालेलं आहे हे जेवणातनं भरू शकतो, वरनं लावून भरू शकतो किंवा सरळ औषध स्वरूपामध्ये पिऊ पण शकतो. औषध स्वरूपात प्यायचं असेल तर वैद्यांचा सल्ला तुम्हाला घेतला पाहिजे. मग त्याच्यामध्ये पंचतिक्त घृत, महातिक्त घृत, सहचरादी तेल किंवा आणखीन विषगर्भ तेल, हे सगळी तेलं जी असतात ह्याच्यातलं कोणतं तेल निवडायचं हे वैद्य तुम्हाला सांगेल. घरगुती स्वरूपात जेव्हा आपल्याला तेलाचा प्रयोग करायचा असेल आपण ज्या प्रदेशामध्ये राहतो त्या प्रदेशात मिळणाऱ्या धान्यापासूनचं तेल, खोबरेल तेल, तीळ तेल, शेंगतेल, करडईचं तेल किंवा राईचं सरसों का तेल, ऋतूनुसार तुम्ही ते तेल निवडायचं आणि एक तर बाहेरनं मसाज करायचा, हळूवार मसाज करायचा आणि हे तेल पिण्याचा प्रयत्न करायचा. तेल पिता येत नसेल तर ते भाकरीच्या पिठामध्ये घालावं, चपातीला बाहेरनं लावावं, फुलक्याला बाहेरनं लावावं, कोशिंबीर चटणी करणार त्याच्यामध्ये घालावं, लोणच्यामध्ये घालावं आणि ते पोटात घ्यावं. टप्प्याटप्प्याने घेतलं तरी चालतं. आज 1 चमचा 2 वेळा, उद्या 2 चमचे 2 वेळा, उद्या परवा 3 चमचे 3 वेळा, चौथ्या दिवशी 4 चमचे, आठव्या दिवशी 8 चमचे 2 वेळा, अशा पद्धतीत तेल हळूहळू वाढवत न्या. तेल वाढवल्यानंतर जिथे गरज आहे तिथे शरीराचा अग्नी जाऊन ते तेल स्वतः पोस्टमनसारखं पोचवण्याचं काम करतो. जठरापर्यंत पोटामध्ये आपण हे तेल पोचवत असतो. जठरापासूनची पुढची प्रक्रिया कोण करतं, तर जिथे डेफिशियन्सी आहे तिथले अग्नी जे असतात त्या स्थानातले अग्नी, आयुर्वेदाचा संकल्पना आहे, त्या स्थानातले अग्नी येतात आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तिथनं घेऊन जात असतात. आयुर्वेदामध्ये स्नेहद्रव्य एकमेकांना अवयवांना पोचवण्याचा हा एक न्याय सांगितलेला आहे. कसाही पोचू देत, तिथे ते तेल पोचतं आणि तुमच्या वेदना कमी केल्या जातात. जर तिथलं सांध्यातलं तेल कमी झालेलं असेल तर तुम्हाला तर शरीर आणखीन सांगणार की आणखीन घे तेल, आणखीन घे तेल. संपृक्तता निर्माण झाली पाहिजे शरीरामध्ये. म्हणजे काय, तर त्वचा एकदम तुकतुकीत दिसली पाहिजे, नखांमध्ये तुमच्या स्निग्धता दिसली पाहिजे, डोळ्यांमध्ये स्निग्धता दिसली पाहिजे, केसांवर त्याचा परिणाम दिसला पाहिजे, त्वचेला एक चांगली चकाकी असली पाहिजे. म्हणजे तुमच्या शरीरात तेल भरपूर प्रमाणामध्ये आहे असं समजतं. पुन्हा सांगतो, कोलेस्ट्रॉलची याचा काहीही संबंध लावायचा नाही. जेव्हा हे तेल शरीरामध्ये जाईल, जेव्हा शरीर ॲक्सेप्ट करतं तोपर्यंत हे तेल पित राहायचं आणि 8-8 चमचे 2 वेळा, 10-10 चमचे 2 वेळा. आता काही वेळा काही जणांना असं होऊ शकतं की संडासमधनं तेल जसंच्या तसं बाहेर पडतंय. असंच्या असं जेव्हा तेल बाहेर पडतं तेव्हा असं समजायचं की आपल्या कोष्ठाची पूर्णता झालेली आहे स्नेहद्रव्याची, आता आणखीन गरज नाही आहे, आता तिथे थांबायचं आणि तिथनं परत तेल थोडं थोडं कमी करत जायचं. याने काय होईल, याने शरीराला अतिरिक्त भार पण पडणार नाही तेल पचवण्याचा, कारण तेल पचवायला सुद्धा अग्नी चांगला लागतो, भूक चांगली लागते. परंतु तेल आणि तूप हे दोन पदार्थ असे आहेत की जे अग्नीवर टाकले की आपोआप प्रज्वलित होत जातात. टप्प्याटप्प्याने तेल वाढवत जायचं, मग त्रास न होता पचन चांगलं होत जातं आणि स्नेहद्रव्य जिथे पाहिजे तिथे मिळत जातं. अशा पद्धतीत जेव्हा तुम्ही तेल वाढवत जाता, सांध्यांमधला वंगणाचा भाग वाढवला जातो, घर्षण कमी होतं आणि सांधा दुखायचा थांबतो. याच वेळेला बाहेरनं सुद्धा तेलाचा मसाज दिवसातनं किमान 3 ते 4 वेळा केला पाहिजे. उगाचच आपलं अत्तर लावतात तसं तेल लावून काही फायदा होणार नाही. याच्या जोडीला डिंक खाऊ शकता, हालीम खाऊ शकता, तुळशीचं बी, सब्जाचं बी खाऊ शकता. ज्या पदार्थांमध्ये बुळबुळीतपणा जास्ती आहे, स्निग्धपणा जास्ती आहे, असे पदार्थ जर जेवणात ठेवले तर हा संधिवात बरा व्हायला लवकर मदत होते.
आपला प्रकार सांध्यांचा कोणत्या दुखीचा आहे हे शोधून त्या पद्धतीत उपचार करणं हे जास्ती युक्त संयुक्तिक ठरणार नाही का? वैद्यांचा सल्ला घ्यायला अजिबात लाजू नका. धन्यवाद.